स्क्रीनवर तर दिसतोय ना मग. मेन त्याच्यामुळे पैसे भेटणार आहे.
अगोदर घेतलं की नाही ॲडव्हान्स काय?
1000 रुपये पाठवले.
येडा काही विमा घ्यायला लागतो त्या स्क्रीनवाला, त्याच्यावर येत नाही म्हणायचं. ती खूप करत असते म्हणायचं.
दिल.
हा.
दिल.
तसं नाही, त्याच्यावर काय पाय दिलता का?
सेमी एक वळलेला आहे. सेमी एक वळून उभा राहिलेला आहे. प्रेक्षकांनी रोज साथ द्यायची आहे, पंचाला विनंती आहे. कुणाला अन्याय होणार नाही अशा प्रकारचा निकाल द्यायचा आहे. सेमी एक वळून तयार आहे. सोमनाथ जगदाळे, सेमी सोडा. सेमी एक सुटलेला बघा पंच, सेमी एक सुटलेला आहे. सुंदर गाडी बघा सेमी एक मध्ये गाड्या सुटल्या. विरोध पळतोय. सुंदर गाड्या पळताय. सुंदर गाडी पळते भोगवडीकरांची गाडी. सुंदर सरळ येणाऱ्याला महत्व आहे.
5 नंबरची गाडी आहे.
रणजित, रणजित गायकवाड इकडे. रणजित, सेमी दोन सोडा, सेमी दोन. सोमनाथ जगदाळे. गाड्या बघा, दोन वेळा सोडा गाड्या.
अजिबात त्याची गाडी थांबवणार तर कशाला, त्याला ते घुसणारच आहे तो, गाडी फेलच करणार आहे दुसऱ्याची. मी सांगतो तुला, ती बघ बैल फेल करते ती काय गाडी दुसरी चांगली बैलाला घोडा लावला.
सेमी दोन सुट्टे बघा सगळ्यांनी. सेमी दोन पंच, सेमी दोन सुट्टे तयारीत आहे. सेमी तीन खाली पोहोचलेला आहे. सेमी चार पाच सहा झोपून तयार ठेवायचे आहे. सेमी दोन उभा राहिलेला आहे, सुटण्याच्या तयारीत आहे. सेमी तीन खाली गेलेला आहे. सेमी चार पाच सहा झोपून तयार ठेवा. सेमी एकचा निकाल अजून बाकी आहे. पंच, सेमी एकचा निकाल आला. सेमी दोन सोडा सोमनाथ जगदाळे, सेमी दोन सोडा, सेमी दोन सोडा. आपल्याला उशीर होणार आहे. मी बघायला सर्वांना पुकारले, बक्षीस वाटून दिलं जाणार नाही. या परिस्थितीमध्ये फायनल घ्यायला लागणार आणि अंधार पडला आणि पंचांनी जो निर्णय दिला असेल त्या गाडीला नंबर दिला जाणार आहे. पुन्हा तक्रार चालणार नाही. पुन्हा पुन्हा सांगितलंय, तुम्ही जर कारण नसताना वेळ घालवून बक्षीस वाटपाच्या मागे आणत असाल तर ते अजिबात इथं चालणार नाही. सेमी दोन उभा राहत नसेल तर सेमी तीन सोडा. सोमनाथ जगदाळे, सेमी तीन उभा करून सोडा.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.